नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तो आज आहे संडे आणि आज आम्हाला जसं की मागच्या संडे हा फंडे नव्हता, पण हा संडे आम्ही फंडे करायचा ट्राय करणार आहे. कारण आज आम्हाला थोडंसं शॉपिंगला पण जायचं आहे आणि घरातली पण बाकीची सगळी कामं आवरायची. तिकडे आहे प्रियंका. हाय प्रियंका. अरे वा, चार्वीचं काय चालू आहे इकडे? काय चालू आहे तुझं? हाय कर, हाय कर, हाय. इकडे प्रियंकाचं सध्या घरातलं काम चालू आहे. काय करते ग?
काय नाही, बाळाला सांडगा, शेवया.
सांडगे आणि शेवया ते उन्हात घातल्यात.
शेवया सुकायला.
तर काय प्लॅन आहे मग आजचा?
काय नाही, जेवण बनवायचंय.
स्वयंपाक तर आहे बोललीस ना?
बघ आता रात्रीचं आहे चिकन.
येस.
पण तुमच्यासाठी बनवावं लागेल ना.
प्रियंकाचे पप्पा म्हणजे काल परवा दिवशी ना, परवा दिवशी प्रियंकाचे पप्पा आले चार्वीला भेटायला.
हा, परवा आले होते.
तर रोज आपले ब्लॉग देत नाही, त्याच्यामुळे हे अपडेट्स तुम्हाला मिळत नाहीत आणि मिनी ब्लॉग मध्ये आम्ही ते शेअर नाही केलं. तरी संडेला आपला ब्लॉग येत नाही, त्याच्यामुळे मी ते शूट पण नाही केलं. पण मग 2 दिवस
तर रात्री चिकन बनवलं ते शिल्लक आहे, ह्यांच्यासाठी काहीतरी बनवायचं.
येस
आणि शॉपिंग अशी काही शॉपिंग नाही, सईचा आता बोरन्हाण करायचं ना आम्हाला, त्यासाठी थोडीस काहीतरी सामान घ्यायला जायचंय.
येस काय सामान परत चार्वीचे ते काय बोलतात त्याला, हलव्याचे दागिने बनवायचे, त्याची पण तयारी आहे.
हलव्याचे दागिने. हा, आणि वाणासाठी पण हळदी कुंकू पण आहे, वाणासाठी काहीतरी शोधायचं, बघू काय भेटतंय नवीन असं काहीतरी.
तर सध्या खूप ऊन आहे टेरेसवरती. सध्या आम्ही टेरेसवरती, टेरेसचा एक लुक तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर बऱ्याच लोकांना म्हणजे प्रत्येक व्हिडिओ खाली एक कमेंट असते की होम टूर, होम टूर. तर होम टूरचा जुना व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, पण तो खूप जुना आहे. तर बघूया आता पुढच्या काही दिवसात तो शूट करता आला तर नक्की आपण शूट करूया. सध्या आमची सगळी कामं आम्ही आवरतो. प्रियंकाला दळण पण करायचं आहे. आमचा चहा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही रेग्युलर जे जे कामं असतात ती करतो. चार्वी, तर तुम्हाला टेरेसचा एक लुक दाखवतो. टेरेसवरती खूप छान फुलं आले आज. तर हे बघा, हा आहे मनी प्लांट आपला. याला आम्ही ना असं तोरण सारखं बनवलंय, लांबून दाखवतो. येस, इकडे चार्वीचा झोका जो मध्ये सोडला होता प्रियंकाने परत बांधलाय.
फुलंच नाही
जास्वंदाच्या झाडावरती ना हे असं वाईट वाईट काहीतरी झालंय हा प्रियंका, त्याच्यासाठी पण आज आपण औषध आणूया. आणि इकडे दाखव, तर आहे पांढरा गोकर्ण.
वरची पण होतं ना. हे पण छान फुटले.
निळ्या गोकर्णाच्या पण बिया मी टाकल्या होत्या. निळा गोकर्ण आधी आमच्याकडे होता, पण तो आता वाळून गेला, पण त्याच्या बिया मी टाकल्या आहेत, बघूया.
हे बघा,
आणि हे एका मिनी ब्लॉग मध्ये मागच्या शेअर केलं, <laughs> चोरून आणलेली कटिंग आहे.
आम्ही नर्सरीमधून चोरून आणलं होतं. छान.
दोन आणल्या होत्या, त्यातली एक टिकली, एक मेली.
हे पण आणलं होतं.
नाही, हे तर याच्यामधलं तोडून लावलंय मी.
पण तुला त्या काढून मिरच्याला बघ, मिरच्या आल्या तर.
तर बघा गोकर्णाला किती छान फुल आले.
हे बघा. सई!
सई
नको गोळा करू. मिरच्या बघा. तोडते मी.
एक मिनिट, मस्त आहेत ना. हे घे
भाकरी करायच्या.
मिरच्या कुठे दाखव. अरे वा, याला कसे नाही आले फुलं अजून?
काय माहित काय येते,
त्याला पण नाही का आपण ते मागे नर्सरीतून आणलेलं,
कशाच येते.
त्याला फुलं येतात येलो कलरची. तर येस, चला हे आमचं आहे टेरेस. आज थोडं स्वच्छ दिसतंय कारण कालच प्रियंकाने धुवून काढलंय. प्राजक्ताची फुलं सध्या कमी झालीत. तर चला आमची देवपूजा बाकी आहे आणि बाकीची नॉर्मल रेग्युलरची थोडीशी कामं बाकी आहेत, ती करूया आणि मग आम्ही तुम्हाला भेटतो. बघा चारवीने काय उद्योग केलाय चारवी तू, हा गोळा कर सगळं, चल चल गोळा कर, सगळं गोळा कर.
गोळा कर आणि थोडंसं सांडगे आपल्याला.
ए <laughs> काय खाल्लं दाखव, आकर आकर, ए इकडे मला दाखव, ते हा तिकडे बघून कर, आकर आकर.
तिखट आहे बाळा.
<laughs> तिखट आहे ते, तिखट. चल बघा प्रियंकाचं काम वाढून ठेवलंय, आता हे आम्ही सगळं आवरतो आणि मग भेटूया. तर आमची देवपूजा झालेली आहे आणि बघा इकडे प्रियंकाने केली आहे देवपूजा. कशी झाली? छान ना? देवपूजा छान झाली की एकदम छान वाटतं. आणि ऍक्च्युली आज आमचा दिवसच मुळात उशिरा सुरू झालाय, त्यामुळे पूजा पण थोडीशी उशिरा केली. आणि इकडे कुठे गेली? तर इकडे प्रियंकाचं चालू आहे स्वयंपाक. काय करते? फक्त भाकरी बनवायची असते ना? तर मी मला बनवायचं ठरवलेलं आहे.
चिकन
मला मला
तुम्हाला बघू बनवा.
मी बनवतो ना. तर माझ्यासाठी मी बनवतोय कढी अँड खिचडी. जसं की मी व्हेजिटेरियन आहे तर त्यांच्यासाठी तर शिळंच खाणार ते लोक. तर कढी आणि खिचडी म्हणजे चावी पण खायला ना.
तर चला, त्याच्यासाठी आधी मला दही घेऊन यावं लागेल दुकानातून. हा का आहे घरी?
थोडस आहे, ते पुरणार नाही, घेऊन ये.
येस. तर चला दही बघूया. आज आपण मी दही खिचडी, सॉरी खिचडी, कढी खिचडीची रेसिपी तुम्हाला दाखवतो. तोंडातून शब्द फुटत नाही. Shut up. काय चालू आहे तुझं? ओहो ओहो, वर बघ, वर बघ, वरती बघ. चल मी दुकानात चालू आहे ते. नको, बाय बाय. पडशीलाच आहे, एका जागेवर बस. हे वाघाची किसी घे, किशी घे. तू वाघाची कशी घेते? त्याची त्याची किशी घे, टायगरची किशी घे. वाघ कळत नाही. टायगरची किशी घे ना. तशी घेतात का किशी? इकडे चालू आहे प्रियंका मॅडम काय बनवते?
मी बनवते बाजरीच्या शिळ्या बाजरीच्या भाकरीचं तुकडं.
तुकडा. कालची भाकरी शिल्लक राहिलेली.
मला खूप आवडतात म्हणून आवर्जून
चल तुझा आवाज पटपट, मला पण बनवायचं.
बनवते.
सगळे तर गॅस ऑक्युपाईड आहेत, कसं बनवणार? तुकड्यांची रेसिपी काय केलंय?
काय काय नाही, फक्त फोडणी द्यायची, कांदा, जिरा मोहरी, कढीपत्ता.
मोठ्याने बोल, तुझा आवाज येतो.
सई झोपली.
तर त्याचे झाल्यावरती मी बनवणार आहे कढी. माझी पण तयारी मी करून ठेवली. त्याच्यामध्ये दही आणि बेसन पीठ मिक्स केलंय. इकडे कढीच्या फोडणीची तयारी आहे. या बाईसाहेबांचं झाल्याशिवाय नाही करू शकत.
बाई साहेब, बाई साहेब.
मॅडम, मॅडमचा मराठी शब्द आहे. तर चला, तिचं आवरलं तोपर्यंत मी काय अजून करायचं आहे का प्रिपरेशन? काय नाही. किचन थोडा आमचा थोडा इग्नोर करा, कारण संडे आहे, त्याच्यामुळे मॅडमचं सगळं काम थोडं थोडं स्लो स्लो चालू. तिकडे काय डबा धुवायला काढलाय बघा पिठाचा. दळण संपलं.
दळण करायचंय.
आता प्रियंकाचे तुकडे करून झालेत आणि इकडे मी माझी तयारी केली. आणि आता मी रेसिपी शूट नाही करू शकत, त्याचं कारण आहे हे बघ. मॅडम, होय बरं बघा मॅडम, नवऱ्याच्या आधी जेवताय, तुम्हाला काय वाटतं का? हिला बोललो रेसिपी शूट कर, तर जेवायला बसले.
मला खूप भूक लागली.
ठीक, तर चला.
तुम्ही नाश्ता.
तर हे मला वाटतं हे बेसिकच आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनाच येत असेल, त्याच्यामुळे याची रेसिपी नाही दाखवत. मुगाची खिचडी आणि कढी. चला बनवून घेतो पटकन आणि खातो, कारण मला पण खूप भूक लागली. तर अथक प्रयत्नाने स्वयंपाक रेडी झाला आहे.
खूप लेट झाला जेवायला.
तर हे कढी खिचडी दाखव माझी.
शेंगदाणे.
शट, तिला शेंगदाणे आवडत.
मला अजिबात आवडत नाही शेंगदाणे.
चारवी पण खाईल ना.
काय ते नाही शेंगदाणे खात तशी भातातली. कशी लागते कढी खिचडी?
छान लागतं. मटण खाणाऱ्यांना काय कढी खिचडी.
ते गोड कढी आणि तो गोड खिचडी भात.
गप गप, तुम्हाला आवडतो का?
<laughs>
गोड माणसं नेहमीच गोड खातात, लक्षात ठेव.
चला, किती पसारा आहे बघा, भांडी पडलेत.
अरे ते लोक लागतो, लोक नावं ठेवून तुलाच.
<laughs>
<laughs> तर इकडे माझी कढी खिचडी रेडी आहे. ठणठणान.
जेवा जेवा, उशीर झाला.
चला जेवतो आणि मग भेटतो. ठणठणान. तर आता आम्ही मस्त रेडी झालो. आता वाजले संध्याकाळचे 5:30. दिवस सगळा कामात गेला, खाण्यापिण्यात गेला. चार्वीची एक झोप झाली. काय चार्वी, काय कर? <laughs> तर चार्वीने मी बनवली खिचडी खाल्ली ना बाबू? इकडे हा, तिला यायचंय व्हिडिओ मध्ये, थांबा. अरे इकडे बघ, रेडी दाखव कशी दिसते चार्वी. पारुशी दिसते का? <laughs> हाय कर, हाय कर, हाय. काय करते तू? हे काय तुझ्या हातात?
पिकल्या खाते शान.
तुझं उरकेल का आज?
झालंय, क्लिप लावायचं. क्लिप. हा.
बघू तुझा चेहरा दाखव जरा, काय करते?
चेहरा काय नाही, पिंपल आलाय.
डॅन्ड्रफमुळे.
डॅन्ड्रफ झालाय.
उरक ना प्रियंका, चल ना पटकन.
झालं ना, तोंड धुऊ द्या फक्त.
म्हणजे अजून तोंड धुवायचंय तुला?
मग गरम किती होते, फॅन बंद केला.
हा मग चल पटपट उरक, चल. रेडी. T T T T. हाय वर सईकडे बघ, लगेच हाय तोंडातून हायच निघतो माझ्या. कशी दिसते सई, कमेंट करून सांगा प्लीज. बोल, मी कशी दिसते कमेंट करा.
आणि हे बघा, प्रियंका मॅडम अर्ध्या तासाने रेडी झाल्या आहेत. तर चला, आमचं अजून ठरलेलं नाहीये नक्की आधी कुठे जायचं ते. आधी ही बोलते डीमार्टमध्ये जाऊया, तर बघूया डीमार्टमध्ये. आणि मला मेन म्हणजे नर्सरीत जायचंय. So let's go. चाबी चाबी. तर डीमार्टचा प्लॅन कॅन्सल करून आम्ही सगळ्यात पहिले नर्सरीत जायचं ठरवलं, कारण डीमार्टमध्ये गेलं ना की अवास्तव खर्च होतो. त्याच्यामुळे मग ते आम्ही स्किप केलं आणि म्हटलं आपण नर्सरीत जाऊया, जेणेकरून आपल्याला ज्या गोष्टी घ्यायच्या त्याच आपण घेऊया. आणि नर्सरीत गेलं ना की काय घेऊ आणि काय नको असं होतं. म्हणजे एक तरी झाड मी नर्सरीत गेलो की ते घेऊनच येतो. मला माहीत नाही, झाडं बघितलं की ते अट्रॅक्शन होतं. आणि मेन म्हणजे मला स्प्रे बॉटल घ्यायची होती. जसं की मी तुम्हाला सकाळी दाखवलं, जास्वंदाच्या झाडावरती ना ते मिलीबग्स लागले होते, त्याच्यासाठी औषध पण घ्यायचं होतं आणि ते फवारण्यासाठी स्प्रे बॉटल पण घ्यायची होती. पण आम्ही स्प्रे बॉटल ऑनलाईन बघितली होती प्रियंकाने, तर मिशोवरती ती थोडी स्वस्त होती, 150 रुपयाला वगैरे, आणि इकडे ती 250 रुपयाला सांगत होते. त्याच्यामुळे मग ती स्प्रे बॉटल आम्ही नाही घेतली. आम्ही फक्त जे मिलीबग्सवरती मारायचं जे औषध होतं ते घेतलं. आणि बाहेर गेलं ना की चार्वीला कंट्रोल करणं खरंच खूप अवघड असतं. म्हणजे तुम्ही बघा, ती नुसती इकडून तिकडे पळत नाही. इकडे ॲक्च्युली या नर्सरीच्या समोरच रोडच आहे, म्हणजे ती नर्सरी संपल्यावर लगेचच, त्याच्यामुळे थोडं तिच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. त्याच्यानंतर प्रियंकाला एक पॉट घ्यायचा होता दही लावण्यासाठी. आता आम्ही मातीची भांडी कधीच वापरलेली नाही आहेत, आमच्या घरात नाहीच आहेत ऑलमोस्ट मातीची भांडी. पण ती म्हटली की आपण घेऊया, बघूया याच्यात, म्हणजे ती आम्ही असं ऐकलं होतं की मातीच्या भांड्यात दही छान लागतं म्हणून. म्हणून म्हटलं ते एक पॉट घेतला तिकडे. आणि इकडे ना खूप सुंदर असे छोटे छोटे ना हत्तीच्या आकाराचे हे असे पॉट आम्हाला दिसले आणि ते आम्हाला दोघांना पण खूप आवडले. आणि मग म्हटलं की आपण आपल्या मेन एंट्रन्स, म्हणजे आमचा जो मेन दरवाजा आहे तिथे आम्ही ऑलरेडी दोन हत्ती ठेवलेले आधी, पण त्यातला एक हत्ती फुटला होता, त्याचं झाड नाही लावू शकत, नॉर्मल हत्ती होते ते. तर म्हटलं मग आपण हे घेऊया, ज्याने ह्याच्यात झाड पण लावता येईल. मग हे एक घेतलं आणि त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केल्यानंतर आम्ही गेलो आमच्या इकडे असलेल्या मेन मार्केटमध्ये आणि तिकडे चार्वीला दिसला बलून. चार्वीला बलून दिसला ना की तो बलून जोपर्यंत तिला मिळत नाही ना तोपर्यंत ती काय शांत बसत नाही. मग तो तिला घेऊन द्यावाच लागतो, मग तिला मगच ती शांत बसते. त्याच्यानंतर मग आम्ही चार्वीसाठी बोरन्हाण करायचं, मग त्याच्यासाठी आम्ही हलव्याचे दागिने बघत होतो, पण मार्केटमध्ये खूप एक्सपेन्सिव्ह आहेत आणि वर्थ पण नाही वाटले मला, कारण चार्वी ते किती वेळ घालून बसेल याची पण काही गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे मग आम्ही ते घरीच बनवायचं ठरवलं. तसेही आम्ही दोघं नवरा बायको क्रिएटिव्ह आहोत, म्हटलं आपण आपल्या आयडियाने थोडंसं बनवूया. चार्वीच्या पहिल्या बोरणांना पण मी घरीच बनवले होते. त्यावेळेस ज्योतीचं पण पहिलंच हळदी कुंकू होतं, तर त्यावेळेस तिला पण मी घरीच हलव्याचे दागिने बनवले होते.
आणि नंतर मग आम्ही हळदी कुंकूसाठी जे रिटर्न गिफ्ट म्हणजे वाण देतात ते थोडंसं एक्सप्लोअर केलं. 2-3 गोष्टी बघितल्या पण आम्हाला काहीच आवडल्या नाहीत. मग म्हटलं आपण मम्मी आल्यावर मम्मीला विचारूया की काय घेता येईल वगैरे, आणि मग त्या हिशोबाने आपण घेऊया. ती शॉपिंग तर आमची काही झाली नाही. आणि इकडे बघा, जात आम्ही बाहेर गेलो आणि काही खाल्लं नाही असं होतच नाही, पण यावेळेस आम्ही काहीच नाही खाल्लं. मग आम्ही विचार केला चार्वीसाठी एक पेस्ट्री घेऊया आणि पेस्ट्री ही प्रियंकाला पण खूप आवडते. मग दोघींच्या फेवरेट असं म्हटलं काहीतरी घेऊया आणि मग ती घेऊन मग आम्ही घरी आलो. भांडणं चालले दोघींची. <laughs> तर बघा आम्ही हे घेऊन आलेलो आहे. सईसारखा क्यूट क्यूट दिसतोय ना?
हे बघ हाती राजा, बघ हाती राजा.
सई बघ तुझ्यासारखा दिसतोय
नको धुळ त्याच्यावर खूप.
फ्रेंड तुझा. आणि त्याच्यात लावायला जे झाड आणले ते दाखव. येस, या झाडाचं नाव काय मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा.
माती माती माती.
आणि हा एक पॉट आणलाय, ह्याच्यात काय लावणार आहे?
दही, दही लावायसाठी.
दही.
दही.
मातीची भांडी कशी वापरतात माहिती आहे का तुला?
कशी?
त्याची पण काहीतरी एक प्रोसेस असते ना. तुम्हाला माहिती आहे का? आम्हाला कमेंट करून सांगा, कारण आम्हाला तर नाही माहिती आहे कसं वापरायचं.
अगं चारते ना.
So please comment. आणि बघा याचं काय चाललंय.
चारते बाळा, सगळे फ्रॉक खराब होते बाळा.
सई
मी चारते ना, ते पटतंय का तिला? स्वतःच्या हाताने खायचंय. बघा बघा, नखरे बघा नखरे.
<laughs> नाटकी. काय बोलली? परत बोल, परत बोल, बोल.
काय?
तिला आता जा सगळ्या बायकांना जो रोज प्रश्न पडतो तो पडलाय. काय पडलाय?
आज भाजीला काय बनवू कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही रोज काय बनवता स्वयंपाकाला? तर चला, बरेच शॉपिंग झाली आणि आम्ही हळदी कुंकवासाठी हिच्यासाठी बरेच ऑप्शन बघितले. त्यातले 2-3 ऑप्शन आम्हाला आवडले. तुम्हाला कुठला ऑप्शन आवडला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अजून
काय वाण देऊ शकतो आम्ही, किंवा तुम्हाला काय आयडिया असतील नवीन नवीन, आता नवीन मध्ये ट्रेन मध्ये सॉरी ट्रेंड मध्ये काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
ट्रेंड मध्ये काय आहे?
जसं म्हणजे आम्हाला आयडिया भेटेल.
हा, म्हणजे आमचं बजेट 50 रुपये असं काय, म्हणजे 50-40च्या दरम्यान आम्ही बघतो, कारण आम्हाला जास्त क्वांटिटी घ्यायची आहे, कारण आमचं 25-30 घ्यायचे.
जास्त 25, हा 25-30 वस्तू तरी घ्यायच्यात, मग 50 पर्यंत ठीक आहे ना. एक वस्तू 50 रुपयाला पडली तरी.
तर आम्ही 2-3 ऑप्शन्स बघितले जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असतील आज. तर तुम्हाला काय सुचतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
इग्नोर our towels
हा, हे इग्नोर करा, इग्नोर करा. <laughs> तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
आमची शॉपिंग कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये
आणि पुढचा जो ब्लॉग असणार आहे तो असणार आहे हळदी कुंकवाचा आणि आपल्या आया आईचा बोरनाचा.
हळदी कुंकू मॅडमच्या बोरनांचा.
सो येस, सो पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल,
चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, छान छान कमेंट करा.
लाईक करा. चला, बाय बाय. बाय कर सई.
ती खाण्यात बिझी आहे. चला बाय.